नमस्कार मित्रांनो, मी Dipak valvi. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओत आपण पाहणार आहोत शाळा व्यवस्थापन समिती याचे प्रोसेडिंग लेखन आणि इतिवृत्त लेखन कसे करावे. माहे-एप्रिल 2025 करिता सभा क्रमांक 11 करिता आपण हे प्रोसेडिंग लेखन करणार आहोत. या प्रोसेडिंग लेखनमध्ये एप्रिल महिन्यामध्ये कोणते विषय आवश्यक आहे आणि प्रोसेडिंग लेखन कसे करावे या संदर्भात सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. त्याआधी मित्रांनो, आपण जर या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच माहितीवरील व्हिडिओ आपणास या चॅनलला पाहावयास मिळतील. आपणास जर या शाळा व्यवस्थापन समितीची PDF किंवा वर्ड फाईल हवी असेल तर डिस्क्रिप्शनला जी लिंक दिली आहे त्यावरनं आपण ही प्राप्त करू शकता. या ठिकाणी शाळा केंद्र, तालुका, जिल्हा आपणास टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर 3 एप्रिल 2025ला मी ही सभा घेतलेली आहे, म्हणून 3 तारीख या ठिकाणी मी टाकून घेतलेली आहे. ठराव किंवा ठरावाचा तपशील थोडक्यात या पद्धतीने लिहून घ्यावायचा आहे. दिनांक 3 एप्रिल 2025 रोजी शाळेचं नाव या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. यांच्या अध्यक्षतेखाली शाळा व्यवस्थापन समितीची सभा घेण्यात आली. सदर सभेसाठी श्री टिंबटिंब शाळेचे मुख्याध्यापक उपस्थित होते. या पद्धतीने थोडक्यात प्रस्तावना लिहून घ्यावयाची आहे. त्यानंतर सभेचा पहिला विषय या ठिकाणी मी घेतलेला आहे, मागील सभेचे इतिवृत्त वाचन करणे. 11वी सभा आहे आणि त्या सभेमधला पहिला विषय आहे. सभेत मागील सभेचे इतिवृत्त वाचून कायम करण्यात आले. दुसरा विषय या ठिकाणी मी घेतलेला आहे, शाळेतील विद्यार्थी आणि शिक्षण प्रणालीची गुणवत्ता सुधारणे. फार महत्त्वाचा असा हा विषय आहे. शाळा व्यवस्थापन समितीच्या आजच्या बैठकीत विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक गुणवत्तेत सुधारणा व एकंदर शिक्षण प्रणाली अधिक परिणामकारक कशी बनवता येईल यावर सखोल चर्चा करण्यात आली व आजच्या या सभेत काही उपाय देखील ठरवण्यात आले. मुख्याध्यापकांनी स्पष्ट केले की नियमित मूल्यमापन, वर्गातील उपस्थिती आणि पालकांचा सहभाग यावर भर दिल्यास प्रगती साधता येईल. अभ्यासात मागे असलेल्या विद्यार्थ्यांसाठी विशेष तासिका घेण्याची गरज व्यक्त झाली. शिक्षक आणि विद्यार्थ्यांमधील संवाद अधिक खुला व सकारात्मक असावा, तसेच यासाठी प्रेरणादायी उपक्रम राबवण्याची शिफारस करण्यात आली. स्वच्छता, शिस्त आणि सुरक्षिततेबाबतही शाळेचे वातावरण अधिक सुधारण्याची गरज असल्याचे अनेक सदस्यांनी नमूद केले. पालक शिक्षक बैठका अधिक नियमित व परिणामकारक करण्याबाबत एकमत झाले. पालकांना विद्यार्थ्यांच्या घरी अभ्यास व वर्तनाविषयी माहिती देण्याकरिता मासिक प्रगती अहवालाची चर्चा झाली. सर्व सदस्यांनी विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी व शैक्षणिक दर्जा उंचावण्यासाठी सामूहिक प्रयत्नांची गरज व्यक्त केली. या चर्चेच्या आधारे ठराव संमत करून पुढील कृती आराखडा तयार करण्यात येईल असे ठरवण्यात आले व तसा ठराव या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे. या ठिकाणी सूचक अनुमोदक आपणास टाकून घ्यावायचा आहे. पुढील विषय घेतला आहे विषय क्रमांक 3, विशेष गरजा असलेल्या विद्यार्थ्यांसाठी उपाययोजना फार महत्त्वाचा असा हा देखील विषय आहे. शाळा व्यवस्थापन समितीच्या आजच्या बैठकीत विशेष गरजा असलेल्या विद्यार्थ्यांना अधिक चांगले शिक्षण, सुविधा व सहकार्य कसे देता येईल यावर सखोल चर्चा झाली. उपस्थित सदस्यांनी त्यांच्या अडचणी, शाळेतील सध्याच्या सुविधा आणि आवश्यक उपाय योजनांचा विचार केला. विशेष गरजा असलेल्या विद्यार्थी म्हणजेच दृष्टीहीन, श्रवणबाधित, शारीरिक अडचणीत, अध्ययन अडचणीत असलेले देखील यांची अचूक नोंद शाळेत आहे का याची पडताळणी करणे गरजेचं आहे. त्याच्यासाठी स्वतंत्र विद्यार्थी प्रगती नोंद ठेवण्याचा प्रस्ताव मांडण्यात आला. दृष्टीहीन विद्यार्थ्यांसाठी ब्रेल लिपीतील पुस्तके आणि ऑडिओ स्वरूपात शिक्षण साहित्याची गरज आहे. तसेच श्रवण अडचण असलेल्या विद्यार्थ्यांसाठी साइन लँग्वेज वापरणाऱ्या शिक्षकांची आवश्यकता आहे. तसेच प्रत्येक विद्यार्थ्याच्या गरजेनुसार वैयक्तिक ध्यान देण्याची शिफारस करण्यात आली. या सुविधा सुधारण्यासाठी स्थानिक स्वराज्य संस्थेची मदत घेण्याचा निर्णय झाला. शाळेत विशेष गरजा असलेल्या विद्यार्थ्यांसाठी सध्या असलेल्या सुविधा अपुऱ्या असून त्यामध्ये तातडीने सुधारणा करणे आवश्यक आहे. शाळा व्यवस्थापन समितीने सर्व उपाय योजना सकारात्मक प्रतिसाद दिला असून पुढील बैठकीत कृती आराखडा सादर केला जाईल असे यावेळी सर्वानुमते ठरवण्यात आले व तसा ठराव या ठिकाणी मंजूर देखील करण्यात आलेला आहे. पुढील विषय मी घेतलेला आहे या ठिकाणी विषय क्रमांक 4, ई लर्निंग, डिजिटल उपकरणांचा वापर. शाळा व्यवस्थापन समितीच्या आजच्या बैठकीत डिजिटल शिक्षणाचे महत्त्व लक्षात घेऊन ई लर्निंग व तंत्रज्ञानाचा उपयोग शालेय शिक्षणात अधिक वाढवण्याबाबत चर्चा झाली. नव्या शिक्षण धोरणानुसार डिजिटल शिक्षणाला अधिक प्राधान्य देण्यात येत आहे. विद्यार्थ्यांना आधुनिक जगाशी जुळवून घेण्यासाठी तंत्रज्ञानाचा वापर गरजेचा असल्याचे मत मांडले गेले. तसेच दीक्षा ॲप आहे, ई बालभारती आहे, यूट्यूब आहे, एज्युकेशन जे चॅनल आहे यासारख्या प्लॅटफॉर्मचा अधिक वापर करण्यासाठी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करावे. शिक्षकांसाठी डिजिटल टूल्स वापरण्याबाबत कार्यशाळा आयोजित करावी. संगणक कक्ष किंवा ई लर्निंग कक्ष तयार करण्यावर भर देण्यात यावा. पालकांना ई लर्निंगचे महत्त्व पटवून देण्यासाठी विशेष बैठका आयोजन करावे. ई लर्निंग व डिजिटल उपकरणांचा वापर वाढवणे ही काळाची गरज आहे. या संदर्भात एक आराखडा तयार करून शासन तसेच स्थानिक संस्था व CSR फंडदात्यांकडे पाठवण्याचे ठरवण्यात आले व तसा ठराव हा मंजूर करण्यात आला. या ठिकाणी सूचक अनुमोदक आपणास टाकून घ्यावायचा आहे. पुढील विषय मी घेतला आहे विषय क्रमांक 5, पॅट संकलित मूल्यमापन परीक्षेबाबत नियोजन. पॅट म्हणजेच पॅरोडिक असेसमेंट टेस्टचा उद्देश विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीचे मूल्यमापन करून त्यानुसार सुधारात्मक उपाययोजना करणे हा आहे. या अनुषंगाने पुढील नियोजन करण्यात आले. प्रत्येक वर्गासाठी निश्चित विषयानुसार वेळापत्रक शासन स्तरावरून पाठवण्यात आले आहे आणि पॅट संकलित मूल्यमापन परीक्षा घेण्यासाठी शासन प्रश्नपत्रिका देखील पुरवणार आहे. याबाबत आपल्या शाळा व्यवस्थापन समितीच्या या सभेत चर्चा करण्यात आली व समितीमार्फत आवाहन करण्यात आले की शेजारी किंवा गावातील विद्यार्थी व पालकांना याबाबत सूचना देऊन 100% उपस्थिती ठेवण्यासाठी प्रयत्न करावे हे सांगण्यात आले व तसा ठराव हा या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे. या ठिकाणी सूचक अनुमोदक आपणास टाकून घ्यावायचा आहे. पुढील विषय मी घेतला आहे विषय क्रमांक 6, पुढील शैक्षणिक वर्षातील नियोजन व चर्चा. फार महत्त्वाचा हा या आर्थिक वर्षाचा किंवा या शैक्षणिक वर्षाचा शेवटच्या महिन्याचा हा विषय आहे. पुढील शैक्षणिक वर्ष म्हणजेच 2025-26 करिता शाळेच्या सर्वांगीण विकासासाठी व विद्यार्थ्यांच्या गुणवत्तापूर्ण शिक्षणासाठी शाळा व्यवस्थापन समितीमध्ये पुढील मुद्द्यांवर सविस्तर चर्चा करण्यात आली. विशेष गरजा असलेल्या विद्यार्थ्यांसाठी स्वतंत्र नियोजन तसेच प्रत्येक वर्गात डिजिटल शिक्षण साहित्य उपलब्ध व्हावे यासाठी प्रयत्न करणे, smart TV, projector, internet connection, e content वापर वाढवणे, तसेच दीक्षा ई बालभारती प्लॅटफॉर्मचा प्रभावी वापर, तसेच डिजिटल साक्षरता कार्यक्रम विद्यार्थ्यांसाठी नियमितपणा वाढवण्यासाठी गृहभेटी, पालक संवाद, जनजागृती, कमी गुण असलेल्या विद्यार्थ्यांसाठी रेमेडियल कोचिंग, वर्गखोली, स्वच्छतागृह, पिण्याचे पाणी, विद्युत व्यवस्था, कंपाऊंड वॉल यावर भर देणे, व्हीलचेअर रॅम्प, मुलींसाठी स्वतंत्र स्वच्छतागृह, CCTV निगराणी इत्यादी सुविधा सुधारणे, शाळेच्या रंगरंगोटी तसेच फर्निचर दुरुस्ती यांचे प्रस्ताव, तसेच पर्यावरणपूरक उपक्रम, वृक्षारोपण, स्वच्छता मोहीम, मुला मुलींमध्ये समान संधी मिळेल यासाठी सजगपणे नियोजन, क्रीडा, कला, विज्ञान प्रदर्शन, वाचन चळवळ, सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करणे, शाळेच्या सर्वांगीण प्रगतीसाठी सर्वांनी एकत्र प्रयत्न करणे गरजेचे आहे. पुढील शैक्षणिक वर्षात गुणवत्तापूर्ण शिक्षण, डिजिटल तंत्रज्ञानाचा वापर आणि विद्यार्थी केंद्रित उपक्रमावर भर दिला जाईल. नियोजनाचा अंमलबजावणीसाठी प्रत्येक सदस्याने आपली भूमिका बजावली असे ठरवण्यात आले.
व तसा ठराव या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे. या ठिकाणी सूचक अनुमोदक आपणास टाकून घ्यायचा आहे. मी या ठिकाणी 6 विषय घेतलेले आहे. आपणास जर अजून 1-2 विषय आवश्यक वाटत असेल तर आपण तो या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. मी शेवटचा विषय या ठिकाणी घेतलेला आहे, ऐन वेळेस उपस्थित होणारे विषय. ऐन वेळेसच्या विषयावर सखोल चर्चा करून श्री टिंबटिंब यांनी सभेस उपस्थित सर्व सदस्यांचे आभार व्यक्त केले. अशा पद्धतीने खेडीमेडीच्या वातावरणात अध्यक्ष यांच्या संमतीने सभा संपन्न झाली असे घोषित करण्यात आले. या पद्धतीने मित्रांनो, माहे एप्रिल 2025 करता शाळा व्यवस्थापन समितीची प्रोसेडिंग लेखन कशी करावी, इतिवृत्त लेखन कसे करावे या संदर्भात आपण सविस्तर जाणून घेतलेला आहे. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.